सौ अस्मिता चव्हाण, सौ बायडाबाई ठोंबरे, सौ आशाताई पानसरे, सौ अंबिकाताई शितोळे, श्री माणिकदादा चोरमले, श्री स्वप्नील भागवत, सौ शीतल चव्हाण, श्री विकास कोळपे, सौ आशाताई पानसरे, श्री राजेश सोनवणे, सौ इंदुमती शितोळे, श्री राजेश शिंदे, सौ रंजना कोळेकर, श्री बाबा कोळेकर. तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उत्तमाप्पा आटोळे, सागरदादा कडके, नितीन भैया दोरगे, विकास खळदकर, ज्योतिताई जुरुंगे, अमोलदादा नागवडे, तसेच उपस्थित पाटस आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील बंधू भगिनी व माध्यमांचे प्रतिनिधी, जागतिक महिला दिनाच्या सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. आज नवमहाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. तसेच स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनाही मी अभिवादन करते. सुरुवातीलाच आपली दौंडची कन्या रश्मी शितोळे ही केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तम यश मिळवलेली असल्यामुळे सर्वांच्याच वतीनं मी तिचं अभिनंदन करते, तिचं कौतुक करते आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज आत्ताच ज्या माझ्या रणरागिणींच्या सत्कार मूर्तींचं सत्कार केला त्या सर्वांचाच मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. त्यांनी मिळवलेल्या सन्मानाबद्दल आणि त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. दौंड विधानसभा मतदारसंघाच्या यशस्वीपणे प्रतिनिधित्व करून महिला सक्षमीकरणाचा ठसा उमटवलेल्या आमच्या स्नेही आपल्या सर्वांच्याच.